नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे मी आज बनवणार आहे मक्याचे पकोडे. तर हे बघा, मी त्यासाठी साहित्य घेतलेले आहेत. हे मक्याचे दाणे घेतलेले आहेत, हे बघा बटाटे घेतलेले आहेत उकडून आणि कांदा कापून घेतलेले आहेत, मिरच्या तळायला घेतलेल्या आहेत. तर चला आता आपल्याला बटाटे नरम करून घ्यायचे, एकदम हे करून घ्यायचे आहेत मिक्स करून. हे बघा असं, हे बघा असे घ्यायचे. त्याच्यामध्ये आपल्याला हे टाकायचे, बघा असे मिक्स करून घ्यायचे. चला तर हे बघा मी आता घेतलेले आहेत बारीक करून. ह्याच्यामध्ये बटाटा उकडून घेतलेले आहे 4-5 आणि हे बघा मक्याचे दाणे सोलून घेतलेले आहेत. तर हे बघा असे घेतलेले आहेत. तर चला आता आपण गॅस चालू करूया. आता आपल्याला तेल टाकायचं आहे 2 पाळ्या. पाणी असल्यामुळे तेल हे होतोय, फडफडतंय. आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे जिरा 1 चमचा. तेल तापलेलं आहे, मोहरी टाकूया थोडी किंचित. आणि आता आपल्याला हे मक्याचे दाणे टाकायचे आहेत तेलामध्ये. बघा असे हे करून घ्यायचे. थोडासा मीठ टाकूया, म्हणजे आतमध्ये मीठ लागू शकतो. बघा असे मक्याचे दाणे शिजवून घ्यायचे. मक्याचे पकोडे करायचे आहेत आपल्याला. हे बघा मी ब्रेड आणलेले आहेत. ब्रेड मकई पकोडे करायचे आहेत आपल्याला. बघा असं शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित, कच्चेपणा नाही राहिला पाहिजे, तर व्यवस्थित. तर हे बघा कांदा घेतलेला आहे मी, आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा पण त्याच्यामध्ये आपल्याला लाल करून घ्यायचा आहे.
बघा असं मिरची कापून टाकायची आहे त्याच्यामध्ये बारीक चिरून. तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. बघा असं व्यवस्थित असं चला तर आता आपल्याला त्याच्यामध्ये हे टाकूया. एक चमचा हळद टाकायची आपल्याला, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे, एक चमचा कांदा मसाला टाकायचा आहे. चला आता सर्व मिक्स करून आपण घेऊया व्यवस्थित असं. चला तर आता आपल्याला बटाटा टाकायचा आहे. हे बघा बटाटा आपण उकडून घेतलेलाच होता, त्याला सारण करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा मीठ टाकायचा आपल्याला, पहिला टाकलेला होता म्हणून आता थोडासाच टाकायचा आहे. असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मक्याचे दाणे आणि बटाटा. हे बघा मिक्स झालेलं आहे व्यवस्थित असं सर्व लागलं पाहिजे सगळीकडे बटाट्याला. बघा असं चला तर आता आपण ह्यांना थंड होण्यासाठी ठेवूया थोडा टाईम, नंतर भेटूया. एकदम पौष्टिक आहेत. लहान मुलं मग काय काय लहान मुलं मक्याचे दाणे वगैरे खात नाही, तर अशी रेसिपी करून दिली तर मुलं आवडीने खातात. बघा, चला तर आता आपण भेटूया. चला तर हे बघा, घेतलेले ब्रेड. आता आपल्याला ब्रेड पकोडा, मकई पकोडा बनवायचा आहे. हे बघा, असं घेतलेले आहेत लावून, अशी लावून घ्यायचं आहे, असं घ्यायचं आहे लावून आणि असं आपल्याला त्रिकोणी टाईप कापायचं आहे व्यवस्थित. चला तर हे बघा, त्रिकोणी टाईप कापून घेतलेले आहेत, असे ठेवायचे आहेत आपल्याला. हे बघा असे. आता दुसरा घ्यायचा आहे आपल्याला, त्याला पण असंच लावून घ्यायचे आहे. पीठ घेते आता मी, आपल्याला मकाई पॅटी पकोडा बनवायचा आहे. हे बघा, आता आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे एक चमचा, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला पाणी घ्यायचं आहे थोडासा, लागेल एवढा. असं एकजीव करून घ्यायचं आहे. खूप बारीक करायचं आहे आपल्याला. हे बघा, चांगला मस्त असा झालेला आहे. तेल पण आपल्या इकडं तापलेलं आहे. चला तर आपल्याला ह्याच्यातून काढायचं आहे. थोडासा टाकते पाणी मी, तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्यायचं आहे. चला तर आता आपण हे बघा बनवूया आपले मकई पकोडा. तेल तापलेला आहे आपला. हे बघा, दोन लावलेले आहेत दोन साईडला. व्यवस्थित असे बघा. कढई छोटी असल्यामुळे दोन होत नाही, असं व्यवस्थित बघा मस्तपैकी असं झालेलं आहे व्यवस्थित असं आपलं मकाई पकोडे पकोडा ब्रेड पकोडा तयार झालेला आहे. बघा मस्त की चमचमीत. एकदम मस्तपैकी असं हे बघा मकाई ब्रेड पकोडा झालेला आहे तयार. हे बघा कसा झणझणीत. आता दुसरा करायला घेतलेला आहे. छोटी म्हणजे व्यवस्थित होणार ते.
एकदम भारी झालेले आहेत. हे बघा, आपले पकोडे तयार झालेले आहेत. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवर्जून सांगा कमेंटमध्ये कशी झालेली आहे रेसिपी ती आणि कुठून बघताय ते पण तुम्ही सांगा. हे बघा, असे छानपैकी ब्रेड मकई पकोडा तयार झालेला आहे. हे बघा. चला तर जय सद्गुरू.